हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे थर्सडे, 5:45 होत आहेत आणि आज ना मी खूप दिवसांनी मिसळ बनवणार आहे. तर म्हटलं मिसळची रेसिपी म्हणजेच मी ज्या पद्धतीने मिसळ बनवते ते कधीच मी दाखवलेलं नाही आहे चॅनलवरती, तर ती रेसिपी शेअर करावी. आणि आज आम्ही आमच्या नवीन येणाऱ्या कारसाठी ॲक्सेसरीज बघायला जाणार आहोत. आहोंना तर शोरूमचीच ॲक्सेसरीज घ्यायची आहे, पण मी त्यांना थोपवून ठेवलं आहे की एकदा ॲटलिस्ट एकदा कम्पेअर करूया आपण की बाहेर कशा रेटने मिळत आहेत, काय क्वालिटी आहे आणि मग तुम्ही फायनल डिसिजन घ्या. तर आहो कसे कसे तयार झालेले आहेत, ऐकतात ते तसं माझं सगळं. तर आज आम्ही फायनली जाणार आहोत. 2-3 दिवसापूर्वीच जाणार होतो, पण भोसरी नाशिक फाट्याला म्हणजे भोसरी नाशिक रोडला पावसामुळं वाऱ्यांमुळं झाडं पडली होती, खूप साऱ्या गाड्या डॅमेज झाल्या होत्या. कदाचित आपल्यापैकी बऱ्याच जणींनी तो व्हिडिओसुद्धा पाहिला असेल जो सोशल मीडियावरती व्हॉट्सअपवरती येत होता. तर त्या कारणामुळे आम्ही त्या साईडला गेलोच नाही पुन्हा. तर आज तिकडं जायचं आहे. तर बघूया की आहोंच्या म्हणण्याप्रमाणे शोरूममध्ये चांगल्या क्वालिटीचे आणि चांगल्या रेटमध्ये मिळत आहेत की बाहेर की काही बाहेरसुद्धा काही चांगले ऑप्शन आहेत. तर जर का चांगल्या क्वालिटीचे आणि कमी रेटमध्ये बाहेर मिळत असेल तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. नक्कीच याचा फायदा होऊ शकतो आपल्या सर्वांना. आणि मिसळची रेसिपी आहे, खूप मैत्रिणींची भांडी साठलीत माझ्याकडे, ती सुद्धा मला द्यायची आहेत परत. आणि मिसळ ना शक्यतो मी नाही करत, म्हणजे करून ॲटलिस्ट 2-3 महिने झाले असतील, त्यानंतर मी केलीच नाही आहे. नंतर म्हटलं ठीक आहे, बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरीच बनवूया. आणि हो, मी कशा पद्धतीनं मटकी मोड आणते तेही मी दाखवणार आहे. पण त्या अगोदर आता 5:45 होत आहेत ना, तर मी ॲटलिस्ट 6:15 पर्यंत एक्सरसाइज करणार आहे. दिवसभरात कधीही वेळ मिळेल तेव्हा अर्धा तास मी एक्सरसाइज करत असते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मैत्रिणींनो, मी रोज सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी जर कामं लवकर झाली तर सकाळी, अदरवाईज संध्याकाळी अर्धा तास का होईना व्यायाम करते. आणि त्यामध्ये सुरुवातीला हे पाहताय तुम्ही की मी वॉर्मअप करते, सूर्यनमस्कार घालते. सूर्यनमस्कार हे मी 15 किंवा 15पासून पुढे 20 किंवा 25 इथपर्यंत, मॅक्स टू मॅक्स 25 इथपर्यंत सूर्यनमस्कार घालते. आणि त्यानंतर माझ्या आवडीचे काही एक्सरसाइज, ज्यामुळे पूर्ण बॉडी स्ट्रेच होऊन छान एक्सरसाइज होतो, हलकं फुलकं वाटायला सुरुवात होते. तर इथे बघू शकताय तुम्ही, जर का माझी सूर्यनमस्काराची पद्धत चुकत असेल तर मला कळवा, पण मला याच पद्धतीने येतात. मी योगा क्लास लावला होता आणि तेव्हा त्या अगोदरही मी सूर्यनमस्कार करायची. आणि हे जे एक्सरसाइज आहेत याने खरंच खरंच हलकं वाटायला सुरुवात होते. खूप छान एकदम बॉडी सगळी स्ट्रेच होते. हा जो मी व्यायाम करते ना, हा मी इन्स्टावरती पाहिला होता, ज्याने पोट कमी होतं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खरं तर व्यायाम करावासा नाही वाटत, खूप गरम व्हायला होतं आणि व्यायाम करताना तर अजूनच गरम व्हायला होतं, पूर्ण घामेघूम झालेलो असतो आपण. पण शरीरासाठी व्यायाम हा खूपच गरजेचा आहे. इथे बघू शकता तुम्ही 5:30च्या दरम्यान, 5:45च्या दरम्यान करते मी हा एक्सरसाइज. तर छान हवा येते गॅलरीमधून आणि मग बरं वाटतं. मला सकाळपेक्षा संध्याकाळीच बरं वाटतं.
6:15 होत आहे, बघू शकता. आणि माझं झालेलं आहे एक्सरसाइज. आता थोडंसं मेडिटेशन करत होते, तोपर्यंत प्रियाचा कॉल आला की मी येते म्हणून. माझ्या सोसायटीतली प्रिया बरं का, ऑफिसमधली प्रिया नाही. आणि तर ती येते, तर मी आता आंघोळीला जायचा प्लॅन कॅन्सल करते, नाहीतर मी आता आंघोळीला निघाले होते, तोपर्यंत तिचा फोन आला. तर तिच्याशी बोलत बोलत मिसळला पण सुरुवात करते. चलो, आलीच ती. या, तुमच्या घरात तुमचं स्वागत आहे.
तुमच्या घरात तुमचं स्वागत.
प्रिया, चॉकलेट.
हा? 2 दिवस झाले मी सारखं स्वागत करते त्यांचं.
काल नाही, काल बिल्डिंगच्या एंट्रीला स्वागत होतं, आज घरात.
आज तुमच्या घरात येऊन काय करते?
तुला आईस्क्रीम काढतीये, ये ना. मी खाल्लंय मगाशी. मी नाही, ती निघाली बड्डेला. काय पतिदेव?
काय
पतिदेव, मी आज फार रडली राव.
का रडायची काय कारण?
रडून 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 डोळे सुजवून, डोकं दुखून, अवतार अवतार बिघडवून.
काय बघितलंस? काय मूवी बघितली?
बरं, तो आपला रा सीतारामन. बघ, नवऱ्याला कळलं काय बघितलंस.
हा का?
विचारतात काय बघितलंस.
ए, तू एवढं नको देऊ मला, एवढं नाही पाहिजे.
थोडंच आहे ते, थोडंच आहे बाळा, थोडंच आहे.
खूप होते.
जे आहे ते आहे.
नाही, मला हॅपी बर्थडे.
मला कोणतं देऊ तुला? दोन्ही देते.
हे मोठं दिसतंय, हे दे. कल्पनाला सांगू आपण. Thank you, thank you, thank you, thank you.
दोन्ही ते. Happy birthday belated.
मी पण तिला बिलेटेडच देणार आहे, पण मी आणून ठेवलंय, पण मी वाट बघते एका दिवसाची.
चालेल.
चालेल. Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much.
Welcome, most welcome.
आज मूवी बघून मी रडायला नाही पाहिजे होतं ग.
हे कल्पना, जाऊ दे ग, एवढं एवढं म्हणायला नसतं लागलं.
नाही, हसताना सुद्धा माझं हे ठणकतंय, एवढं मी रडली, म्हणजे एवढं डोकं दुखून घेतलंय.
डोळे दिसताय का सुजलेले तुम्हाला? तुम्ही पटकन ओळखलं.
नाही, मी आंघोळ केली ना त्यानंतर, एक्सरसाइज केला, आंघोळ केली.
चला, जायचंय आपणाला. आज नाही गेले तर मी तर जातो, जायला पाहिजे.
म्हणजे काल गेलीच नाही का?
नाही.
मी तेच म्हटलं, ही जाऊन 9:45 झोपली पण.
नाही, गेलेच नाही, गेलेच नाही.
प्रोकॅस्टिनेशन.
प्रोकास्टिनेट करतेय. अगं नाही ग, कंटाळा आलेला काल. काय झालं, आज गुरुवार, आज हे लवकर येतात मला माहिती होतं. काल आपल्याला खालीच लेट झालं की नाही, पण आता स्वयंपाक लेट, सगळंच लेट लेट, मग भांडी सगळं सगळं.
स्वयंपाक.
गुरुवारी.
माझ चालले का? चला, मी काल पण मीच वेळ घातला, माझाही मीच वेळ घेते.
आज
नाही, आज फक्त मिसळ आहे, आज काही नाही. मिसळला वेळ लागत नाही ना.
मिसळ बनवायची का आज?
हा
मग काय जायचं होतंय, 7 इथंच वाजले. मी जाऊन येतो.
बंद करा ते. हिचा नवरा आणि ओरडणार
जे जसं दिसतं तसं नसतं, माझा नवरा ओरडतो मला.
असंच की जसं आता हे ओरडले मला याच टोन मध्ये की यांची काय मिजाज आहे त्याच्या पुढे जायची.
अरे आता 7 वाजता बड्डेला जायचंय, 6:45 वाजता मी तुझ्या घरी आहे. सांग त्यांना, मी ऑफिसमधून लवकर बोलवलं, 7ला बड्डेला जायचंय, लवकर या. आणि मी फिरते.
वा, छान आहे, छान आहे. हा कलर कोणता आहे?
सेम आणले मी, फक्त पॅटर्न वेगळे आहे.
तू सांग, ही घेऊ मी?
चांगलं, तुम्ही पण बघून घे.
नको ग, असू दे तिला.
म्हणजे दोघे पण बघा आणि ज्याला जे आवडेल ते घ्या.
अगं दोघींनी एकत्र म्हणजे एकदा तू एकदा ही वापर, एकदा ती वापर.
ए छान आहे, छान आहे, छान आहे, क्यूट आहे, मस्त आहे.
कसं आहे, ती कुठं बाहेर चालली तर तुझी घेऊन जायची, तू चालली तर तिची.
हा, आणि खूप सारे कप्प्यांची आहे.
असं वाटलं पाहिजे दोन दोन पर्स आहेत.
नाही, एकसारखेच आणले जवळपास, थोडासा डिफरन्स.
कलर वेगळा असेल ना.
नाही, कलर मुद्दाम सेम आणलाय, ट्विन्स आणले आहे.
हा, मग काय.
म्हटलं ट्विनिंग करायला तुमच्या दोघींना
छान आहे. तुझ्याकडे नाही मग अशी? ही आवडली मला, काय बघायची गरज आहे पॅटर्न.
नाही, असंच आहे, फक्त पॅटर्न ना थोडं वेगळं आहे, तर तसं मला नाही मिळालं, मग हे दुसरे असं, पण सेमच आणलं.
म्हणजे मला ही आता असं हे करते ना कन्फ्युज मध्ये की हे पण उघडून बघावं. Sorry Kalpana, Kalpana sorry.
कल्पना, sorry कल्पना बघ,
मी छोटी आहे ना कल्पना तुझ्यापेक्षा, छोट्यांना चालतं थोडं.
ती बिचारी समजूतदार.
हा, समजूतदार प्राणी आहे तो, एकदम समजूतदार.
थोडासाच डिफरन्स आहे, जास्त काही नाही.
हा तर ना कल्पना, तू घरी असतीस ना आता इथं, तू चान्स मिस केलास.
तर तुला फर्स्ट प्रायोरिटी दिली असती.
हा तर तुला नाही नाही नाही, छोट्याला प्रायोरिटी असते. <laughs> गावाला नाही का ग, जमीन वाटताना कुठली जमीन कोणी घ्यायची ती पहिलं पहिल्याला ठरवतात, म्हणजे सांगतात की हा लहानाने डिसाईड करायची पहिली, आणि त्याने त्याने घेऊन उरलेली असते ना ती मोठ्याने घ्यायची.
लहान आहे.
तसं चाललंय आमचं, जमीन वाटून घ्यायची चालली आहे. अरे वा, ही पण तशीच आहे. आणि ही हिला पण, हिला कप्पे जास्त आहेत पण.
सेम पॅटर्न
माझ्या मते तू ही पहिली जी ओपन केली
हा, ही पण सुंदर आहे.
सेम आहे, फक्त याला ही डिझाईन होती, त्याला नाही.
हा, पण दोन्ही छान आहेत, दोन्ही छान आहेत प्रिया.
पॅक कोण करायचं?
सेम नव्हतं अगदी आपल्याच ह्याच्यात, तर ते पण दोन नव्हते आणि ह्या पण दोन नव्हत्या.
कोणती घेऊ?
चला,
ठीक आहे.
जे तुझ्या तू ओपन केली
<laughs> आता ही पण आवडायला लागली आणि ही पण आवडली आहे.
मग कल्पनाला मला दोन्ही घेते.
नाही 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 कल्पना असू दे तुला.
आम्ही एकमेकींचे बड्डे सेलिब्रेट केले होते, पण गिफ्ट पेंडिंग होतं, तर प्रिया घेऊन आली आहे माझ्यासाठी आणि कल्पनासाठी. तर पाहिलं तुम्ही कशा पद्धतीने मी पर्स चॉईस केली. आता त्यानंतर वेळ आहे मिसळ बनवण्याची आणि हे बघू शकता की किती चांगल्या प्रकारे मोड आलेले आहेत. आणि मी स्प्राऊट मेकरमध्ये मोड आणते बरं का. तर मी काय करते, सुरुवातीला एक कुकरमध्ये शिट्टी काढून घेते. मटकी, थोडीशी हळद, मीठ, तेल आणि थोडंसं पाणी. यावेळेला मी पाणी थोडंसं जास्त टाकलं होतं, अगदी म्हणजे जेवढ्याची मिसळ करायची तेवढं पाणी मी टाकलं होतं त्यामध्ये. आणि गडबड होती, तुम्ही ऐकलत अहो काय बोलले, तू नाही आली तर मी एकटा जाणार, पण मला जायचं होतं त्यांच्यासोबत, कारण मला पाहायची होती ॲक्सेसरीज. आणि ॲक्सेसरीज एकदा फायनल केली की पुन्हा बरीच वर्ष तीच राहणार आहे, जसं की सीट कवर वगैरे, म्हणून मला जायचं होतं. तर पाहिलं तुम्ही की सगळा मसाला मी एकत्रच भाजून घेतला, जसं की सुकं खोबरं, कांदा, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीरच्या काड्या, कढीपत्ता घातला, जिरे मोहरी सगळे मसाले घालून घेतले, धने जिरे पावडर, लाल तिखट, हळद, घरचा मसाला आणि मी सुहानाचा मिसळ मसाला यूज केला होता. आता या मसाल्यामध्येच मी मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून छान तो मसाला भाजला जाईल. सुरुवातीलाच मी सगळं छान भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे नंतर हा मसाला भाजायला आणि याला तेल सुटायला जास्त वेळ नाही लागत. मी ना या मसाल्यामध्ये थोडीशी साखर पण टाकते मिसळमध्ये, तर तुम्ही टाकता की नाही हे मला नक्की सांगा. तर इथे बघू शकता, अशा पद्धतीनं मी पाणी एवढं टाकलं होतं आज, पण मला मिसळसाठी थोडं पाणी वरून ॲड करावं लागलं. खूप दिवसापासून सोसायटीतील एका मैत्रिणीची प्लेट आणि वाटी माझ्याकडे होती, तर मी तिला मिसळ घालून देते त्यामध्ये. आणि ऑब्व्हियसली ही असली कामं आपली मुलं करतात, तर प्रितीश निघाला आहे देण्यासाठी.
कशी झाली सांगितलं नाहीस मिसळ?
तिखट.
तिखट झाली आहे, झणझणीत. आवडली का?
मग
आवडली. चल आम्ही जाऊन येतो मग. कोणती घेऊयातली?
तुला सेम नाही वाटत आहेत का?
सेमच आहेत, कंपनी पण सेम आहे, पण ना ही घ्यायची का?
ठीक आहे.
बरं, प्रीतीचं मी आता ऐकणार आहे, कारण मी प्रीतीचं नेहमी ऐकत असते. तो माझं ऐको अगर न ऐको, मी मात्र ऐकत असते. मी प्रितीशनी सांगितलेली पर्स घेणार आहे. सॉरी कल्पना, पुन्हा माझा डिसिजन चेंज झाला आहे. ती दुसरी तुझ्या कल्पना टीचरसाठी आहे. हे वर्कबुक आहे ना, हे कम्प्लीट करणार आहेस तू.
आन्सर शोधून लिहायला लागतात, वेळ लागतो.
ते गुलाबजाम खायचे नसतील तर ठेवून दे, चल.
शोधून लिहायला लागतात ना, वेळ लागतो.
हां, नाही नाही नाही, मी किती होते कम्प्लीट बघूया ना. मी आल्यानंतर हे लगेच चेक करणार आहे. Letter to God, letter to God किती पेजेस करायला सांगितले टीचरने हे?
टीचरनी नाही सांगितले, पण आपलं हळूहळू करू.
हां, हळूहळू नाही, जसं ज्या स्पीडनं तू गेम खेळतोस की नाही त्या स्पीडनं ते झालं पाहिजे. हे असं आहे पर सिलेक्शन, किती जणांनी मिळून केलेलं आहे. मी जी केली होती ती प्रितीशला नाही आवडली, त्यांना दुसरी सांगितली. मग जाऊ दे, मी आता दुसरीच घेतली आहे, छोटीवाली. मोठ्या पर्सची तशी मला इतकी काही गरज नाही आहे. आणि आता वाजतायत 8:15. हे बघा, मिसळ वगैरे खाऊन झालं आता. प्रितीश होमवर्क करायचं आहे येस तोपर्यंत. आणि आता आम्ही निघालो आहोत कासारवाडीला, जसं की मी बोलले तुम्हाला ॲक्सेसरीज फायनल करायला. चलो मग बघूया काय फरक आहे का. खूप दिवसांनी टू व्हीलरवर कसं वाटतंय त्यांनी?
इतकं जवळ जवळ बसायला मिळतं टू व्हीलर वर. अरे अरे अरे, विसरलेच होते मी. <laughs> फोर व्हीलर मध्ये ही मज्जा नाहीये ना. पोहोचलो कासारवाडी.
वल्लभनगरला.
कासारवाडी. आणि कासारवाडीला या साईडला ब्रिजच्या सगळे ऍक्सेसरीजचे शॉप आहेत. हो ना. हे असे यातून सिलेक्ट करायचं, कपडा सिलेक्ट करायचा का यातून?
लेदर आणि colour combination.
Okay, colour combination पण आपणच सिलेक्ट करायचं, त्यानुसार बनवून येणार.
ओके.
ओ, आता गाडीचं आतलं जे इंटेरियर आहे त्यालाच मॅच केलेलं बेटर दिसेल ना?
त्या हिशोबाने बनवणार मॅडम. काय असतं माहिती आहे का, हे सिम्पल आहे भरपूर. हा, मग त्याच कलर मध्ये बनवलेलं दाखवतो.
हे असं शॉप आहे हे 5 स्टार नावाचं. इथे ऑर्डर देऊन बनवून घेऊ शकतो आपण, आपल्याला हवं तसं कलर कॉम्बिनेशन करून. प्रीमियम क्वालिटीच दाखवा. हे साधं आहे का?
नाही मॅम, जर्मन लेदर मध्ये आहे, प्रीमियम मध्येच येतं. त्याचं सॅम्पल नाहीये सध्या आपल्याकडे. एक बनवलेलं रेडी म्हणून तुम्हाला ते दाखवतो.
हा, जर्मन लेदर.
हो, जर्मन लेदर.
याची काय प्राइस आहे?
क्रेटासाठी 9,500 पर्यंत जाईल with bucket fitment.
With
Bucket fitment.
म्हणजे?
बकेट फिटमेंट म्हणजे जे OEM seat आहेत ना, त्याचे स्टिचेस ओपन करून फिटमेंट होणार.
हा.
नाही, त्याला तर ऍक्च्युली साईडला हे आहे ना, एअरबॅगसाठी.
एअरबॅग्स आहेत ना, हा ठीक आहे ना, त्यासाठी ते आपण ओपन पण ठेवू शकतो किंवा चेन पण लावू शकतो, तुमच्यावर डिपेंड आहे. आता शोरूम मध्ये घ्यायला गेलं ना तर हे पोर्शन ओपन असतं एअरबॅग साठी.
हा, वेलक्रोच असतं त्याला ते.
वेलक्रो देऊ शकता, इलास्टिक देऊ शकता, कटिंग देऊ शकता डायरेक्ट.
आत्ता आपण पाहिले सीट कवर ते जर्मन लेदर होते आणि हे जे मी दाखवते तुम्हाला हे टर्किश लेदरमध्ये आहे. याची कॉस्ट बऱ्यापैकी जास्त आहे, म्हणजेच आमच्या कारसाठी त्यांनी 14,500 या सीट कवरसाठी ओनली सांगितले. हे कस्टमाइज करून घ्यायचे आपण. आणि हे असं आहे शॉप 5 स्टार नावाचं कासारवाडीला.
अलग से वेलक्रो आता है इसमें। इसमें अलग से वेलक्रो आने के बाद क्या करते हैं, गाड़ी के डाई के हिसाब से रहता है.
तो पहले सीट कवर के लिए तो सीट खोलना
सीट पूरा निकालेंगे बाहर, अंदर का पूरा क्लीन होगा, अगर उधर वैक्यूम को जगह रहेगी, वैक्यूम होगा पूरा. वैक्यूम होने के बाद में ये वेलक्रो से पेस्टिंग होगा प्रॉपरली, एज it is गाड़ी का जो डाई है ना वो हिसाब से पेस्टिंग होगा.
आत्ता आम्ही थांबलो आहोत संत तुकाराम नगर आणि हे गणेश मंदिर आहे इथे तुकाराम नगर मधलं, एक्झॅक्टली DY पाटीलच्या समोर ना हे.
हम्म.
तर आमची सुरुवात, संसाराची सुरुवात आमच्या या एरियात झाली आहे. आम्ही इथेच YCM हॉस्पिटलच्या बॅक साईडला शनी मंदिरच्या जवळ वन रूम किचन मध्ये राहायला होतो आणि
8.
2008 साली, तसं तर 2007च्या डिसेंबरलाच आम्ही आलो होतो इकडे. हे आले होते अगोदर आणि नंतर मी आले होते. तर या एरियाबद्दल एक वेगळीच आपुलकी आहे मनात, है ना. तर चला मी दाखवते तुम्हाला हे गणेश मंदिर. आम्ही याच रस्त्याने या घरी निघालो होतो, म्हटलं जाता जाता थांबावं, गणेशाचं दर्शन आणि फुलं घ्यायची होती देवासाठी. तर या एरियात आमची सुरुवात झाली आहे पुण्यामध्ये.
हे जे तुकाराम नगरमधील गणेश मंदिर आहे, हा जो गणेश आहे हा खरंच खूपच माझ्यासोबत आहे. जेव्हा मी अगदी 2009 साली प्रेग्नंट होते, प्रितीश पोटात होता, तेव्हा मी रोज यायची या मंदिरात गणेशाचं दर्शन घ्यायला आणि एकटीच यायची.
Thank you. तर आलो आम्ही आत्ताच, 10 वाजले बरोबर, पण सगळी कामं झालेली आहेत. आणि हो, शोरूमपेक्षा बाहेरून आम्ही जिथून करून घेतोय त्यांच्याकडे आम्हाला छान क्वालिटी पण आणि रेट पण कमी मिळालेला आहे. कितीचा डिफरन्स आहे हे कार जेव्हा पूर्ण तयार होईल, म्हणजे सीट कवर बसेल ना, तेव्हा मी सांगते की काय काय केलं या शॉपमधून आम्ही आणि कितीपर्यंत रेट गेला आणि शोरूमचा काय रेट जात होता. तर हे असं आहे. आता किचन ओटा क्लीन करणं बाकी आहे अजून, तो क्लीन करून घ्यायचा, स्किन केअर करायचं. जस्ट आली आहे मी, अजून तोंड वगैरे पण धुतलं नाही आहे. तर शोरूमवाले बोलतात की बाहेरून केल्यानंतर फिटिंग व्यवस्थित बसत नाही. तर बघूया आता हे बाहेर आम्ही बाहेरूनच करून घेतोय, तर फिटिंग होते का व्यवस्थित तेही तुम्हाला मी दाखवेन, त्याचाही व्हिडिओ प्रॉपर करेन की कसं कसं करतात. आणि हो, प्रीमियम क्वालिटीचे सीट कवर आम्ही चूज केलेले आहेत. आणि गाडीमध्ये जे खाली सीटच्या खाली मॅटिंग असतं ना, ते पण घेतलेलं आहे. डिकीमध्ये एक बूट मॅटसुद्धा घेतलेला आहे. आपण 3 गोष्टी फायनल केल्या ना? हां, तर अशा 3 गोष्टी फायनल केलेल्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत सगळ्याच. चला मग याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. अजून तो कचरा उचलायचा आहे, बाकीची कामं करायची आहेत. चलो गुड नाईट सगळ्यांना आणि पुन्हा लवकरच भेटेन एका नवीन व्हिडिओमध्ये असंच काहीतरी माहितीपूर्ण घेऊन आणि डे टू डे माझे व्लॉग घेऊन. चला बाय.